सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथे अहिल्यानगरच्या अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकलाय आणि या छाप्यात तब्बल 1.25 लाख रुपये किमतीचा 400 किलो बनावट खवा जप्त केला गेलाय. तर धक्कादायक म्हणजे हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या धांदरफळच्या रामेश्वर महाराजांच्या यात्रेत खवा जप्त केला गेलाय. आज शिवरात्री निमित्तानं इथं मोठी गर्दी होती. या बनावट खव्यापासून तयार झालेली बर्फी, पेढा, केक आदीची विक्री या ठिकाणी होत असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासनाला मिळाली होती. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे, प्रदीप पवार, सागर शेवते, शुभम भस्मे यांनी या ठिकाणी येऊन संदीप काळे यांच्या दुकानावर छापा टाकलाय आणि या छाप्यात सुमारे 1,11,000 रुपये किमतीचा 400 किलो बनावट खवा जप्त केला गेलाय. या कारवाईमुळे तालुक्यातील मिठाई व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.